नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अवघ्या 5 मिनिटात तयार होणारा मस्त असा कुरकुरीत बाजरीच्या पिठाचा डोसा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर अतिशय साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी मस्त अशी ही पौष्टिक रेसिपी आहे. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर बाजरीच्या पिठाचा मस्त असा कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे 1 वाटी बाजरीचं पीठ. आपण बाजरीची भाकरी बनवण्यासाठी जे पीठ घेतो तेच पीठ इथे मी वापरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत याचं सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी सुरुवातीला 1 वाटी पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने मोजून आपण बाजरीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मोजून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला 1 वाटी पाणी घालून यातल्या गुठळ्या मोडत मोडत छान असं याचं बॅटर तयार करून घेतलंय. पण हे बॅटर जे आहे ते आणखीन घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये आणखीन 1 वाटी पाणी घालायचं आहे. तर आणखीन 1 वाटी पाणी मी यामध्ये ॲड केलंय आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. 1 वाटी बाजरीचं पीठ आपण घेतलं होतं, त्यामध्ये 2 वाट्या पाणी घालून अशा पद्धतीने बघा सैलसर असं हे डोश्यासाठी आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा एक छोट्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर पिकून थोड्याशा लालसर झालेल्या हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या 2 मी इथे बारीक चिरून घेतल्यात, त्या आपल्याला घालायच्या आहेत. सोबतच आपल्याला यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा यामध्ये जिरं घालायचंय आणि सगळ्यात शेवटी आपल्याला चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचंय. आणि हे सगळं साहित्य घातल्यानंतर ते या बॅटरमध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर अशा रीतीने आपलं हे डोशाचं मस्त असं बॅटर तयार झालेलं आहे. लगेचच आपण याचे डोसे बनवायला घेऊयात. तर आता डोसा बनवण्यासाठी इथे मी गॅसवर डोशाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता या तव्याला आपल्याला सुरुवातीला ब्रशने अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग डोसा छान असा तांबूस रंगावरती मस्त कुरकुरीत भाजला जातो. तर तेल लावून घेतल्यानंतर आता आपल्याला डोशाचं बॅटर तव्यावरती घालून घ्यायचंय, पण त्याआधी बॅटरला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि मगच बघा अशा पद्धतीने सुरुवातीला तव्याच्या कडेने आपल्याला हे बॅटर सोडून घ्यायचंय आणि मग आपण मध्यभागी हे डोसाचं बॅटर सोडून घेणार आहोत, कारण मध्यभागी तवा खूप जास्त तापलेला असतो, त्यामुळे डोसा पटकन शिजला जातो किंवा भाजतो. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला तव्याच्या कडेने डोशाचं बॅटर घालून घ्यायचंय आणि मग आपण मध्यभागी डोशाचं बॅटर घालून घेणार आहोत. तर या इथे तुम्ही बघू शकता डोशाचं बॅटर तव्यावरती घालत असतानाच डोशाला खूप सुंदर अशी जाळी पडलेली आहे आणि त्यामुळे डोसा जो आहे तो अतिशय सुंदर असा जाळीदार बनून तयार होतो. तर आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरती डोशाला आपल्याला छान असं एकसारखं कुरकुरीत होईस तोपर्यंत भाजून घ्यायचंय. तर हे बघा तवा मी अशा पद्धतीने गॅसवरती थोडासा फिरवून घेते, म्हणजे डोसा जो आहे तो सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजला जाईल.
डोसा थोडासा भाजून याची वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की आता डोशाच्या कडेने आपल्याला अशा पद्धतीने तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे मग डोसा छान असा कुरकुरीत भाजला जातो आणि डोशाला रंग देखील खूप छान येतो. तर हे बघा, 3 ते 4 मिनिटासाठी डोसा मध्यम गॅसवरती चांगला भाजून घेतला आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तांबूस रंगावरती डोसा अगदी मस्त असा कुरकुरीत भाजला गेलेला आहे. सुंदर अशी या डोशाला जाळी देखील पडलेली आहे. हा डोसा बनवण्यासाठी आज आपण ना इनो ना दही ना सोडा वापरलेला आहे, तरी देखील मस्त असा सुंदर कुरकुरीत जाळीदार डोसा आपला बनवून तयार झालेला आहे. आता तयार झालेला हा डोसा आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. शिल्लक राहिलेल्या पिठाचे देखील आपण अशाच पद्धतीने डोसे तयार करून घेऊ. जर कोणाला बाजरीची भाकरी खायला आवडत नसेल किंवा बाजरीची भाकरी बनवायला जमत नसेल तर तुम्ही हा अतिशय झटपट तयार होणारा बाजरीच्या पिठाचा डोसा नक्की बनवू शकता. शेंगदाण्याच्या चटणीसोबत, सॉससोबत, दहीसोबत हा डोसा खायला खूप छान लागतो किंवा अगदी नुसता खाल्ला तरी देखील काहीच हरकत नाही. तर हिवाळ्यामध्ये बाजरी खाणं शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर असतं, त्यामुळे तुम्ही देखील हे डोसे नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.